आपल्या घरातील माता भगिनी जे देव्हाऱ्यावरील देव आहेत, पितळेचे, चांदीचे, सोन्याचे, आणि ते निर्मळ पाण्याने स्वच्छ धुवून त्या देवतांची पूजा अर्चा करतात, हे अतिशय उत्तम आहे. पण तेच धुतलेले पाणी घरामध्ये जिवंत अशी तुळस माता अंगणामध्ये असते आणि त्या तुळस मातेला ते पाणी वाहतात, म्हणजे घालतात. आणि हे पाणी, धुतलेले पाणी घातल्यामुळे घराला दोष लागतो. ही तुळस माता ही जिती जागती देवता आहे, म्हणून तिला निर्मळ पाणी वाहावयाचे असते, प्रदक्षिणा घालून शेवटी वंदन करायचे असते. आणि देव धुतलेले पाणी फुलाच्या झाडांना घालणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि महादेवाची पिंडी तुळशीच्या वृंदावनामध्ये ठेवू नये. ज्या ठिकाणी बेलपत्रीचे झाड आहे त्या ठिकाणी महादेवाची पिंडी ठेवावी आणि तुळशीच्या वृंदावनामध्ये शालिग्राम ठेवून पूजन करावे. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, नाहीतर दोष लागतो, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. म्हणून तेव्हा लक्षात घ्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या हिंदू धर्मातील माता भगिनीपर्यंत पोहोचवावे, जेणेकरून तुळशी मातेला निर्मळ जल हे मिळेल.